जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील कोथिंबीर मेथी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आज भाजीपाल्याची आवक झालेली आहे. शेपूची देखील आवक झालेली आहे. पावसाळी वातावरण असल्यामुळे शेतकऱ्यांची थोडी तारंबळ झालेली पाहायला मिळते. आज आवक चांगली झालेली आहे. प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय आपण समजून घेऊया. या ठिकाणची गर्दी पाहता आणि बाजारभावाचे दर पाहता प्रत्यक्षात बाजारभाव काय म्हणतोय आपण पाहूया आणि शेतकऱ्यांच्या मालाला प्रत्यक्षात बाजारभाव किती मिळतो ते देखील आपण व्यापाऱ्यांकडनं समजून घेऊया.
नऊशे पंचवीस, चारशे एकावन्न, पाचशे पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे अकरा, पंचवीस, तीस, तीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, शिवले.
सहाशे एकावन्न,
पाचशे, पाचशे, पाचशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर,
सहाशे एकावन्न,
सहाशे एकावन्न, साठ, साठ, सहाशे साठ, सत्तर, ऐंशी, सातशे अकरा, पंचवीस, तीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस, बाबू जाधव, सातशे तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सातशे ऐंशी, नव्वद, नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद,
चारशे
चारशे, अकरा, पाचशे अकरा, पंचवीस, सहाशे, सहाशे अकरा, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, योगेश शेवाळे, सहाशे एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, शिवले.
सातशे एक,
बाराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे,
मेथी.
एकावन्न, सत्तर, नव्वद,
एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सोळाशे, सोळा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सतराशे, सतरा, पंचवीस, तीस, एकावन्न, अठराशे, अठराशे, अठरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, अठरा नव्वद, अठरा नव्वद, अठरा नव्वद, संतोष.
अकरा, एकावन्न, ऐंशी, सतरा, अकरा, साठ, ऐंशी,
अठराशे नव्वद.
सतरा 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 एकावन्न साठ सतरा साठ सत्तर अठराशे एक, अठरा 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 एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणीसशे एक एकोणीसशे एक
कलम आलाय ना? अठराशे.
टाका चला.
एकोणीस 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर
तीस एक्कावन्न सत्तर.
ए, पुढं वा, गाडी जाऊ द्या.
ऐंशी एकोणीस ऐंशी एकोणीस ऐंशी एकोणीस ऐंशी संतोष.
एकोणीसशे ऐंशी मेथी शंभर जोडीला भाव.
ए, पुढं वा, गाडी जाऊ द्या. ए, जाऊ दे गाडी, चल.
अरे एक दे ना भाई, एक छोड, एक छोड बाहेर का म्हणा हजार
एक हजार एक, तेराशे एक, तेरा चौदाशे एक एकावन्न सत्तर पंधराशे एक पंधरा एकावन्न एकावन्न पंधरा एकावन्न साठ पंधरा साठ नव्वद पंधरा नव्वद सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक बाबू जाधव
अकरा अकरा ऐंशी
मांढरे चल.
सोळाशे एक मेथी शंभर जोडीला बाजारभाव.
सोळाशे एक सोळा पंचवीस पंचवीस सोळा पंचवीस सोळा पंचवीस सोळा पंचवीस संतोष सोळा तीस
मान चल.
चाळीस
चाळीस एकावन्न साठ सोळा साठ सत्तर ऐंशी नव्वद सतराशे सतराशे एक सतराशे एक शिवले.
सोळाशे पंचवीस शंभर जोडीला मेथीला बाजारभाव. सतराशे एक मेथीला बाजारभाव शंभर जोडी.
चला चला एक हजार एक बाराशे एक बाराशे एक बारा तेराशे एक तेराशे एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी चौदाशे एक चौदा पंचवीस पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकावन्न साठ चौदा साठ सत्तर चौदा सत्तर चौदा सत्तर चौदा सत्तर बाबू जाधव
म्हणा हजार चला. अकराशे, बाराशे, तेराशे, पंचवीस.
चौदाशे सत्तर मेथी शंभर जोडीला बाजारभाव.
चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदा एकावन्न एकावन्न चौदा एकावन्न चौदा एकावन्न बाबू जाधव एक हजार एक अकरा अकराशे तेराशे एक
चौदाशे एकावन्न शंभर जोडीला मेथीला बाजारभाव.
अकरा.
तेरा पंचवीस पंचवीस तेरा पंचवीस तीस चाळीस चाळीस तेरा चाळीस एकावन्न साठ साठ तेरा साठ बाबू जाधव
टाका देवाला ती.
तेराशे साठ शंभर जोडीला मेथी.
तेरा साठ तेरा साठ तेरा साठ तेरा साठ तेरा साठ सत्तर सत्तर तेरा सत्तर तेरा सत्तर तेरा सत्तर ऐंशी
माझा वारे.
तेराशे सत्तर मेथी, तेराशे ऐंशी मेथी शेपू.
तेरा ऐंशी तेरा ऐंशी मांढरी. चला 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 एकशे एक एकशे एक एकावन्न दोनशे अकरा पंचवीस पंचवीस एकावन्न साठ तीनशे एक अकरा एकावन्न एकावन्न तीनशे एकावन्न कैलास गावडे.
अकरा एकावन्न दोनशे अकरा पंचवीस.
म्हणा आठशे
तीनशे एकावन्न
एक हजार.
एक हजार एक, अकरा, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, अकरा, तेराशे एक, तेराशे एक, तेरा, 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 पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद. बाबू जाधव.
बाबू जाधव तेरा नव्वद कोथिंबीर शंभर जोडीला बाजारभाव.
तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, अकरा, पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, संतोष, तीनशे पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, बाबू जाधव, तीनशे साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, चारशे एक, अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, चारशे
तीनशे पंचवीस शंभर जोडीला कोथिंबीरला बाजारभाव. तीनशे साठ कोथिंबीर शंभर जोडीला बाजारभाव.
दे त्याला, दे त्याला शेजारी शेजारी
तीस, चारशे तीस, चारशे तीस, बाबू जाधव.
चारशे तीस शंभर जोडीला कोथिंबीरला बाजारभाव.
चला इकडे, चला इकडे, चला इकडे.
तिकडे गेले असं वाटते. इकडे आलेच का बेटा मग कोण?
तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, चाळीस, चाळीस, तीन चाळीस, तीन चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, पंचवीस, तीस, एकावन्न, एकावन्न, सत्तर, सत्तर, चार सत्तर, चार सत्तर, चार सत्तर, चार सत्तर, रहीम. चला.
मांडा अकरा.
अकराशे.
हा,
पंधराशे.
अकराशे.
पंधराशे एक, पंधराशे एक, अकरा, एकावन्न, सोळाशे एक, सोळा, एकावन्न, एकावन्न, सोळा, एकावन्न, सोळा, एकावन्न, साठ, सोळा साठ, सोळा साठ, सोळा साठ, सोळा साठ.
सोळाशे साठ मेथी शंभर जोडीला बाजारभाव.
चला चला.
तुमच्या याच्यावर नाही चालते, या इकडे. दोनशे.
दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, संतोष. पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, साठ, सत्तर, सोळाशे एक,
दोनशे एक कोथिंबीर शंभर जोडीला बाजारभाव.
अकरा.
सोळा, पंचवीस, तीस, एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, योगेश शेवाळे.
सोळाशे एक्कावन्न मेथीला बाजारभाव शंभर जोडी.
चारशे एक, चारशे एक, पाचशे एक, सहाशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक. वैभव, चला इकडे, चला इकडे.
सातशे एक रुपये गावठी कोथिंबीर शंभर जोडी.
हो, या का या.
चला, तेराशे एक, पंधराशे एक, पंधरा, एकावन्न, साठ, सत्तर, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सतराशे, सतरा, पंचवीस, तीस, तीस, सतरा तीस, सतरा तीस, सतरा तीस.
सतराशे तीस ते
पंधराशे पंधराशे सोळाशे सतराशे सतराशे सतरा सतरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ साठ सतरा साठ सतरा साठ सतरा साठ बाबू जाधव.
सतराशे साठ मेथी बाजारभाव शंभर रुपये.
हॅलो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील कोथिंबीर मेथी मार्केटमध्ये तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेथीला बाजारभाव पंधराशे ते दोन हजार पर्यंतचा मिळाला. कोथिंबीरचे बाजारभाव पाचशे, सहाशे, सातशे, आठशे पर्यंतचे मिळाले. शेपूला बाजारभाव तीनशे रुपये पर्यंतचा मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या कोथिंबीर मेथी मार्केटमध्ये तेरा ऑगस्ट रोजी प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला आहे हे आपण व्यापाऱ्यांचं म्हणणं देखील ऐकलेलं आहे. शेतकरी बांधवांना पावसाळी वातावरण आहे, तुम्ही योग्य प्रकारे काळजी घ्या. या ठिकाणी भाजीपाला म्हणजे कोथिंबीर मेथी विक्रीला आणल्यावर व्यवस्थित झाकून ठेवा. माल निवडून आणल्यानंतर मालाचे पैसे अधिकचे कसे होतील याबाबतचं देखील नियोजन करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. याला बाजारभाव
कांदा पात आहे अकराशे बाराशे हजार एक हजार.
अकराशे बाराशे. तर आवक कमी आहे ना?
नाही, आवक भरपूर आहे.
हो का?
पंधराशे रुपये बाजार भाव पाहिजे, पण कमी आहे बाजार.
पंधराशे पाहिजे.
आवक जास्त आहे ना.
तुम्ही कुठून आले?
आम्ही लोणी धामणी.
लोणी धामणी.
हम्म.
म्हणजे दरवर्षी कांद्याच्या पातीचा व्यवसाय करतात.
दरवर्षी दरवर्षी.
काय पैसे होतात?
हा होतात, ठीक आहे, परवडते ना.
परवडते ना? किती वर्षापासून कांद्याची पात विक्री करता?
आम्ही पाच सात वर्षापासून करतो, पाच ते सात वर्षापासून.
पाच सात वर्ष. का अनुभव?
अनुभव दहा रुपयाच्या पुढेच करते चांगली पात असेल तर.
अच्छा, ठीक.
यावर्षी धान्याचे पैसे नाही झाले.
कांद्याच्या पातीचे झाले,
कांद्याच्या पातीचे ठीक आहे, म्हणजे लॉस नाही, पण धाना मेथीमध्ये लॉस आहे सगळे. शेतकरी काय परवडत नाही. यावर्षी काहीच नाही परवडत.
परवडलं नाही हो.
नाही परवडलं. सात आणि आठ रुपये, पाच रुपये, तीन रुपये, दोन रुपयांनी काय परवडणार आहे?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.